हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. तर आज आहे माझ्याकडे मटण, कारण आम्ही नॉन व्हेजिटेरियन आहो आणि मी कशा प्रकारे बनवते ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. बाकी घरातले कामं झालेली आहे आणि आता पहिले जी आहे भाजी बनवून घेते आणि मग पोळ्या वगैरे नंतर करते. आणि पिलूलाही थोडं बरं नाही आहे, म्हणजे पूर्णपणे जो कफ आहे त्याचा तो छातीमधून निघतच नाही आहे. मग कधी त्याला बरं वाटते, मग कधी आणखी नाक वाहायला लागते, असं सुरू आहे. तर आता तो झोपलेला आहे. तर चला, मी मटण करी तुमच्यासोबत शेअर करते, असेच कनेक्ट राहा. तर बघा, आम्ही ना नॉन व्हेजिटेरियन आहोत. तर निर्मयी जी आहे ती फार कमी खाते, मटण ती खात नाही, मग ते ग्रेव्ही ग्रेव्हीच खाते. तिला अंडा करी, अंडा बिर्याणी, त्यानंतर चिकन फ्राय हे सर्व जे आहे ते ती आवडीने खाते. तर ज्या दिवशी आमच्याकडे कमीच असते, फार कमी असते मटण किंवा मग चिकन वगैरे, तर मटण जेव्हा आणतात तर खूप जठर असलं तर मग मी काय करते, कुकरमध्ये त्याला थोड्या वेळसाठी जे आहे बॉईल करून घेते, उकडून घेते. म्हणजे मग शिजताना खूप जास्त गॅससुद्धा वेस्ट जाणार नाही आणि पटकन होऊन जाणार. तर म्हणून मग हळद, तेल, मीठ टाकून मी कुकरमध्ये जे आहे 1-2 मिनटं होऊ देते. तर मी तिकडे कुकर एका साईडला लावून दिलेला आहे आणि इकडे दोघाही बहीण भावाची जी आहे मस्ती सुरू आहे. म्हणजे निवांश आता जस्ट उठलेला आहे आणि काय माहिती नाही आजकाल ना तो थोडा जेवणासाठी जो आहे हट्टीपणा करायला लागला, म्हणजे खात नाही जसं मधामध्ये खात होता आणि छान दिसत होता. तर आता बघा त्याचं खाण्याचं जे आहे प्रमाण कमी झालं, त्यामुळे बारीक बारीक दिसतो आहे. तर कुकर जे आहे माझं ते झालं आहे आणि कुकरकडे सुद्धा लक्ष ठेवावं लागतं, नाहीतर मग खूप जास्त जे आहे शिजून जातं, मग ते खाण्यामध्ये काही मजा येत नाही. आणि आजकाल तर एवढं महाग झालेलं आहे, चिकन मटन हे परवडण्यासारखंसुद्धा नाही आहे, म्हणून बनवतानासुद्धा लक्ष काळजीपूर्वक बनवावं लागते. तर बघा इथे दोन प्रकारचे मसाले जे आहे मी बनवून घेतलेले आहे. इकडे जो काळा मसाला दिसत आहे त्यामध्ये आहे भाजून घेतलेलं खोबरं, अद्रक, लसूण, जिरं आणि हा जो पांढरा मसाला आहे त्यामध्ये आहे भाजून घेतलेले कांदे, त्यानंतर खडे मसाले, शेंगदाणे, हे सर्व मिश्रण आहे. तर दोन प्रकारचे जे मसाले आहेत ते मी नेहमी बनवते आणि भाजी घालतानासुद्धा थोडंसं तेजपान, मिरे हे खडे मसाले मी वापरते. तर भाजी बनवताना कुठलीही भाजी असो, मसाले जर छान शिजल्या गेले तर भाजी ही टेस्टी बनते. आणि मग किंवा मग करपले किंवा काही झालं तर मग ते भाजीला टेस्ट ती उतरते. आणि आमच्याकडे ना खूप असं स्पायसी खात नाही. आता हे जे तिखट तुम्हाला दिसत असेल ते खूप लाल दिसत आहे, कारण हे तिखट जे आहे नवीन आहे, त्यामुळे हे लाल दिसत आहे. आणि खाताना आता थोडंसं ना काय म्हणते, खाताना थोडंसं जास्त असं झोंबायला लागतं. तिखट नवीन आहे यामुळे, आणि जसं जुनं होईल त्यानंतर जी आहे टेस्ट त्याची चांगली येईल आणि खूप असं टाकावंही लागणार नाही. आताही मी मोजकंच टाकते. तर बघा, काळा मसाल्यामुळे भाजीचा कलर जो आहे खूप असा पांढरा वगैरे नाही आला आहे. ज्यानंतर जेव्हा आपण ग्रेव्ही सोडतो तेव्हा मस्त कलर येतो. तर आता भाजी जी आहे काळपट दिसत आहे. तर मसाला छान कमी गॅसवर जे आहे शिजू दिला, त्यामध्ये टमाटरसुद्धा शिजलेले आहेत आणि त्यानंतर जे आहे मग उकडून घेतलेलं मटण टाकलेलं आहे. आणि हे जे मटण मी बॉईल करायला ठेवलं होतं तर ते सूपसुद्धा आपण मुलांना प्यायला देऊ शकतो, छान असते. म्हणजे आपले बोन्स जे आहे ते मजबूत होतात असं सगळं म्हटलं जाते, पण पिणारेच लोक हे पिऊ शकतात. आमच्याकडे तरी एवढी काही सवय नाही की सूप वगैरे पिलं जाईल वगैरे. तर बघा, आता मसाल्यामध्ये जे आहे मी भाजी थोड्या वेळ होऊ देते आणि त्यानंतर मग किती ग्रेव्ही पाहिजे, जे बॉईल करायसाठी मी पाणी टाकलं होतं मग तेच पाणी मी या भाजीमध्ये टाकते आणि मग यामुळे टेस्टसुद्धा चांगली येते. तर जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी पाणी टाकून द्यायचं आणि मग पटकन अशी भाजी तयार होते. तर आमच्याकडे ना खूप असं आधी ग्रेव्ही जी गाढी पाहिजे राहायची, पण आता ना आता असं आहे की नाही, पातळ ग्रेव्हीसुद्धा भातासोबत छान वाटते, म्हणून आता मीडियम अशी ठेवते, खूप पातळही ठेवत नाही आणि खूप घट्टही ठेवत नाही. तर तुमच्या घरी कशा प्रकारे बनवतात ते मला कमेंट करून सांगा. आणि सध्या तरी मला असे काही कमेंट्स वगैरे <laughs> येत नाही आहे, कारण आपली जी मैत्री आहे ती अजूनही झालेली नाही. आणि खरं म्हणतात की बायका या मैत्री करायला थोडासा जास्त वेळ घेतात, होऊ शकतात. माझे तुम्ही 2-3 ब्लॉग बघाल तर मग हळूहळू जे आहे तुमची आणि माझी ओळख होत जाईल. आणि मी यासुद्धा गोष्टी ऑब्झर्व केलेल्या आहे की जे चॅनल जे आहे ग्रो केलेलं आहे, ज्या चॅनलवरती खूप साऱ्या अशा कमेंट्स आलेल्या आहे, त्या चॅनलकडे लेडीज असो किंवा कुठलाही एक ऑडियन्स असो, लवकर हे करतो, म्हणजे त्या चॅनलकडे लवकर जातो आणि पटकन त्या चॅनलला सबस्क्राईब करतो. पण असं नसते, आपणही सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर ओळखी व्हायला थोडी वेळ लागेल तुम्हाला आणि मला. आणि जेव्हा तुम्ही चॅनल सबस्क्राईब करताना मला पटकन असं तुमचं नाव सांगत जा आणि तुम्ही कुठून आहात ते सुद्धा लिहिलं तर म्हणजे मला समजेल की माझे सबस्क्रायबर जे आहे इथून आहे तिथून आहे, आणि मलाही थोडासा ब्लॉग आणखी बनवायला कॉन्फिडन्स जो आहे तो वाढत जाईल. तर इथे माझी भाजी जी आहे बनवून तयार झाली. कधीही जे असते <clears throat> आपण भाजी आधीच बनवतो आणि मग पोळ्या वगैरे गरमागरम अशा बनवल्या की मग ज्यांना जेवायचं ते जेवण करू शकता. तर त्यानुसार भाजी जे झालेली आहे मग मी आता फटाफट इथे पोळ्या बनवून घेत आहे. आणि त्यानंतर आणि मटण नॉनव्हेजचं वगैरे जेवण राहिलं की जेवणाला ना थोडाफार उशीरच होऊन जातो, तरी पण मी उशीर होते म्हणून मग आधी नाश्त्यामध्ये आज मॅगी बनवली होती, त्यामुळे घरी जी आहे थोडीशी शांती आहे. नाहीतर मग स्वयंपाकाला जर उशीर झाला आणि पोटामध्ये काही नसलं की मग थोडंसं टेम्परेचर जे आहे वाढलं जातं.
काही खायचं नाही, खायचं का? हे बाबी, हे वाफारा लावायची तोंडात नाही टाकायचं. हे बघ न्यू न्यू इथे दिसतंय का? हो दिसत आहे.
तर मला तुमच्यासोबत ना एक अशी गोष्ट शेअर करायची आहे की म्हणजे मी त्या टाईमला एखादी क्लिप पण घेऊ शकली नाही. एक छोटी क्लिप बहुतेक घेतली आहे मी मिनी ब्लॉगसाठी. तर काय झालं, काल आम्ही गेलो होतो गावाला. सासूबाईंना अचानक जे आहे टेम्परेचर वाढलं होतं, तर मग रात्री त्यांचा फोन आला आणि मग इथून आम्ही रात्री 9च्या दरम्यान निघालो, रात्री निघालो. तर त्या गडबडीमध्ये ना मी एक बेसिनचा जो नळ आहे तो सुरू राहिला. तर त्या टाईमला जो पाणी नव्हतं नळाला, कारण तुम्हाला माहिती आहे जसं की टाईमवर नुसार पाणी येते. जर का पाणी असतं तर मला माहिती असतं नळ चालू आहे, मी बंद करून दिला असता. पण पाणी राहत नाही, त्यामुळे मग ते लक्षात येत नाही कधी कधी की नळ जे आहे ते सुरू आहे की काय. आता ते कोणाच्या हाताने चालू राहिला ते पण माहिती नाही, होऊ शकते निर्मईच्या वगैरे, कारण मी तिला जातेवेळी जेवण दिलं होतं आणि मग ते होऊ शकते हँडवॉश करायला गेली असेल, थोडंफार पाणी राहते, त्यांनी वॉश करून घेते आणि मग ते ओपनच सोडून देते, असं काही झालं असेल. तर आता कोणाच्या गलतीने झालं माहिती नाही, पण नुकसान जे झालं ते झालंच. तर मग आम्ही होतो चंद्रपूरला निवांश. तर आम्हाला अचानक बिल्डिंगमधून फोन यायला लागले आणि तेही सकाळी सकाळी फोन आले. त्यामुळे ना आमचं फोनकडे पण लक्ष नव्हतं. मोबाईल होता हॉलमध्ये आणि तिथे नेटवर्क इश्यू पण खूप जास्तच आहे. तर खूप खूप लोकांचे फोन आले. मग शेवटी जे जे आहे माझं लक्ष गेलं तर मी रिसीव्ह केला आणि मग ते असे सांगत होते की तुमच्या रूममध्ये पाणी भरलं आहे आणि पाणी आमच्या घरामध्ये पण यायला लागलं आहे. म्हणजे या बिल्डिंग ज्या जुन्या आहे ना, तर पाणी मग झिरपतं. तर मग खरंच त्यांच्या रूममध्ये सुद्धा पाणी गेलं खाली आणि त्यांची तुरीची डाळ वगैरे ओली झाली. तर अचानक खूप टेन्शन आलं, कारण आजूबाजूंच्या गोष्टी पण थोड्या ऐकाव्या लागतात. तर मग पण करावं तर काय करावं, चाबी जी आहे आमच्याकडेच होती. तर मग काय म्हटलं की लॉक फोडून द्या. लॉक फोडला त्यांनीच आणि खूप पाणी घरामध्ये होतं, खूप पाणी. कारण बहुतेक सकाळी 4ला वगैरे नळ आला असेल, तर 4 ते 8 वाजेपर्यंत आणि प्रेशरमध्ये नळ राहतो एकदम. तर तेवढं पाणी जे आहे घरामध्ये साचलेलं होतं. अक्षरशः गादी खाली जेवढंही सामान आहे ते पूर्ण भिजलेलं होतं. आणि आमचे साऊंड बॉक्स जे आहे समोरच्या रूममध्ये ते खालीच आहे, तर ते सुद्धा त्याची वरची जी कोटिंग आहे, पाणी त्या बॉक्समध्ये पण गेलं आणि कोटिंग जी आहे ती पण निघाली वरची. तर हे सगळे प्रॉब्लेम झाले आणि मी क्लिप यासाठी नाही घेतली की असे काही इश्यू झाले तर माणसाचा जो आहे दिमाग इथे असतो, तर मग क्लिप घेणं तर दूर, म्हणजे त्यांना काय वाटते की हिच्या गलतीमुळे हे झालं, असं काही नाही आहे. मला पण नाही वाटत की असं काही व्हायला पाहिजे, पण ते आता बाय मिस्टेक झालं. होऊ शकते निर्मईच्या हाताने झालं असेल किंवा माझ्या झालं असेल, पण झालं ते झालं. यानंतर आता लक्ष ठेवू, कारण गडबडीत निघणं झालं, त्यामुळे अशा गोष्टी कधी कधी होऊन जातात. तर एक क्लिप घेतली आहे बहुतेक मी, ती तुम्हाला शेअर करते. मस्त पाणी साचलेलं होतं घरामध्ये.
swmming pool. आणि हे खाली जे कार्पेट लावलेलं आहे ना, त्याच गोष्टीची भीती वाटत होती की पाणी जर आतमध्ये गेलं कार्पेटच्या तर मग कार्पेट काढावं लागेल. मग एकदा काढलं कार्पेट की मग ते पुन्हा चिपकणार नाही. तर हे सगळे असे प्रॉब्लेम होते. आणि गादी आता 2-3 दिवस झाले कंटिन्यू जे आहे मी उन्हामध्ये वाढवत आहे, तर ती वाढून जाईल, कारण आता उन्हाळा आहे. तर बाकी अशा गोष्टी झाल्या होत्या. आणि अशा काही गोष्टी घडल्या की खरंच घरातल्या <laughs> स्त्रीलाच आधी म्हटलं जाते की हे जे आहे तुम्ही ठेवलं, आता कोणी ठेवलं ते माहिती नाही. पण आता घरामध्ये छोटं बाळ आहे तर कधी कधी असं होतं. आणि मग कुठे गडबडीत निघणं झालं की मग काही ना काही चुका या होतातच. पण छोट्या मोठ्या चुका तेवढ्या काही महत्त्वाच्या नसते. पण ही चूक जी होती मोठी होती आणि खूप भारी पडली, कारण बॉक्स वगैरे जे आहे ते खराब झाले. आणि आजकाल काही एवढ्या स्वस्त नाही आहे या वस्तू. तर असं झालेलं आहे. खूप <laughs> ती छोटी क्लिप घेताना सुद्धा मला इथे एवढी भीती वाटत होती की तुला काय ब्लॉगचं टेन्शन आहे का, की घरामध्ये एवढं पाणी साचलं त्याचं नाही, आणि व्हिडिओ काढत आहे म्हणून मी भीत भीतनं एक छोटीशी क्लिप काढलेली आहे, ते तुम्हाला मी दाखवते.
तर बघा हीच ती क्लिप आहे. बघा घराची अवस्था जी आहे, असं वाटत आहे की खूप सारा पावसाळा आलेला आहे, पाऊस पडून गेला आणि घरामध्ये जे आहे पाणी शिरलेलं आहे, अशा प्रकारे अवस्था झालेली होती. आणि ज्या टाईमला लोकांचे फोन यायला लागले ना तेव्हा तर खरंच भीतीमुळे एकदम <laughs> एकदम भिवूनच गेली होती मी.
डिंकी टिकिरी टिकिरी डुडुंग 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 डुडुंग
ठीक आहे, आल्यानंतर थोडंसं मग ठीक झालं वातावरण, साफसफाई करून घेतली. आताही साड्या ज्या आहेत त्या माझ्या धुवायच्याच आहे. आणि आता निर्मयी जी आहे मार्केटमधून आली, म्हणजे तिची शाळा सुरू झालेली आहे, तर हे जे नवीन बुक्स आहे तिला घ्यायचे होते.
डुडुंग डुडुंग. प्राइस देखने दो हमको, प्राइस देखो, प्राइस.
आणि मी हा विचार केला होता की आपले जे सेकंड हँड बुक असते ते आपण घेऊ, पण दरवर्षी जे आहे हे स्कूलवाले जे आहेत सिलेबस पोर्शन जो आहे तो चेंज करून टाकतात, युनिफॉर्मसुद्धा चेंज करतात.
पूर्ण बुक घेतले तर कितीच आहे?
म्हणजे जेव्हापासून निर्मयी झाली दरवर्षी जे आहे आम्हाला बुक्स आणि युनिफॉर्म घ्यावाच लागत आहे.
वा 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 वा
तर आता शाळेचं काम म्हटल्यावर आपण यामध्ये काहीच बोलू शकत नाही. पण तुम्ही बघा एका एका बुकची जी प्राईज आहे 350, 375, 450 अशी प्राईज आहे.
वा वा वा
आणि बहुतेक निर्मयीने आता 3 की 4च टेक्स्टबुक आणल्या, त्यासुद्धा 2000च्या झाल्या.
वा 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 वा.
आणि बाकीचे टेक्स्टबुक तर अजून घ्यायचेच आहे. तर मी म्हटलं आता जे इम्पॉर्टंट आहे ते घे, जुने बुक्स मैत्रिणीकडून तिने आणले आणि त्यामध्ये काम चालव, मग जूनमध्ये वगैरे आपण बघू. तर म्हणजे आजकाल मुलांचंसुद्धा शिक्षण जे आहे ते सोपं राहिलेलं नाही आणि साधारण माणसाची खरंच अवस्था कशी होत असेल मला नेहमी विचार करूनच थोडंसं वाटते. म्हणून आजकाल ना प्रत्येकच माणूस जे आहे धडपडत असतो की नाही आपण आपल्या फॅमिलीसाठी हे केलं पाहिजे. असतो प्रत्येकांकडे पैसा, पण वाटतं की बघ आणखी असता तर आपण हे करू शकलो असतं, आणखी असता तर ते करू शकलो असतं. म्हणजे असं आपला
काय म्हणते, खूप असं पैशाच्या मागेही धावलं नाही पाहिजे, कारण जेवढं आहे त्यामध्ये सॅटिस्फॅक्शन हे राहिलं पाहिजे. नाहीतर मग काय होतं ना, नुसतं पैशाच्याच मागे धावा आणि मग आपली जे सुख आहे तेच राहत नाही. कधी कधी असंही होते. तसं नाही, पण जेवढा आपल्या उपयोगी पाहिजे आहे पैसा तेवढा तरी कमवायचा प्रत्येकानेच प्रयत्न केला पाहिजे. तर त्यानंतर ना आज आमच्याकडे बाजार असतो, तर मग भाजीचं आणलं होतं. ते भाजीचं जे आहे मी असंच फटाफट फ्रीजमध्ये जे आहे ॲडजस्ट करून ठेवलं, कारण मला फ्रीजचा जो खालचा बॉक्स होता तो मला साफ करून घ्यायचा होता आणि निवांश पण मधामधात करत होता, म्हणून मग मी जे भाजीचं जसं प्लास्टिकमध्ये बांधून आहे तसंच मी ठेवून दिलं. आणि आता निर्मयी जे काही करते ते निवांशला करायचंच असते. बघा ना त्याचा जो <laughs> अवतार आहे कशा प्रकारे झालेला आहे, म्हणजे अक्षरशः चिडतो की मला ते ती जे करताय तेच बुक्स पाहिजे, दुसरं बुक्स दिलं तरी ते घ्यायचं नसते. आणि समोर समोर माहिती नाही आणखी काय होणार आहे, काय काय पराक्रम हा निवांश करणार आहे. तर हे सगळं सुरू असते. तर बाकी काही नाही, सुरू राहिलं तरी चालेल, फक्त निर्मयचा जो अभ्यास आहे तो डिस्टर्ब झाला नाही पाहिजे याकडेच लक्ष देतो. यावेळी जे आहे तिचा फर्स्ट रँक आला आणि म्हणजे नेहमी ती समोरच राहिली पाहिजे हा एक प्रयत्न असतो, कारण मागे मागे गेली की मग ते मागे मागेच जातात मुलं, म्हणून जो आहे अभ्यासाकडे लक्ष द्यावं लागतं.
काय पाहिजे होतं आम्हाला? हे पाहिजे होतं, हे पाहिजे होतं, काय पाहिजे होतं? हे पाहिजे होतं, हे पाहिजे होतं, हे पाहिजे होतं. आता आम्ही जेवण करू. काय करू? निवांशचं वरण भात खाऊन झालं, कमी जेवत आहे आधीपेक्षा, है ना निवांश? आधीपेक्षा कमी जेवत आहे निवांश. निवांशला बर्डन आहे.
आणि काय सध्या एवढी उष्णता आहे ना, मला ना चेहऱ्यावर बहुत पिंपल्स येत आहे. मधामध्ये बंद झालं होतं पण आता अरे पडलं पडलं पडलं, थांब मी देते, मी देते. तर ऐक ऐक निवांश. तर सध्या ना काय उष्णता आहे की काय, मी आता पण माझ्या एक दोन फ्रेंडला बघितलं ना तर त्यांच्या पण गालावर खूप जास्त पिंपल्स आलेले आहे. तर बहुतेक हे हीटमुळे असेल. पाणी तर पित आहे, आणखी पाण्याचं प्रमाण जे आहे वाढवलं पाहिजे. चलो, पिंपल्स काय येत राहतात जात राहतात, फक्त चेहऱ्यावर डाग नाही पडलं पाहिजे, बस एवढंच, नाही का.